बीडच्या आष्टी तालुक्यातील हिंगणीमध्ये 13 जण अडकल्याची माहिती. 13 जणांना बाहेर काढण्यामध्ये आता एनडीआरएफला यश मिळालं आहे. रात्रीपासून पुरामध्ये अडकलेल्यांना आता बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू होते. एनडीआरएफला आता या ठिकाणी यश आलेलं आहे. सीना मेहकरी नद्यांच्या संगमावरील ड्रोन दृश्य आपण पाहतोय. या ठिकाणी एनडीआरएफच्या पथकाकडून शर्थीचे प्रयत्न केले जात आहेत. 13 जण या ठिकाणी अडकले होते, त्यांना बाहेर काढण्यात आता यश आलेलं आहे. रात्रीपासून पुरात अडकलेल्यांना बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. बीडमध्ये मुसळधार असा पाऊस झालेला आहे. अनेक घरं ही पाण्याखाली गेलेली आहेत. शेतीचं प्रचंड नुकसान झालंय. तर हिंगणीमध्ये 13 जण या पुराच्या पाण्यात अडकले होते, त्यांना आता बाहेर काढण्यात, सुखरूप बाहेर काढण्यामध्ये या ठिकाणी एनडीआरएफला यश आलेलं आहे. रात्रीपासून पुरात अडकलेल्यांना बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू होते.
लोकशाही मराठी. ऐका, पहा, जागरूक रहा.
तिकडे बीडच्या आष्टी तालुक्यात जोरदार पाऊस झाल्यानं सीना, मेहकरी आणि कांबळी नद्यांच्या संगमावर पूर परिस्थिती निर्माण झाली होती. सांगवी आष्टी परिसरातील चोपण वस्ती ते हिंगणी वस्ती परिसरातील 13 शेतकरी आणि लहान मुलं अडकली होती. त्यांना एनडीआरएफच्या जवानांनी रेस्क्यू ऑपरेशन करत बाहेर काढलंय. तब्बल 18 तास हे नागरिक पुराच्या पाण्यात अडकले होते.
जिल्ह्याचे कलेक्टर, आमच्या तहसीलदार आणि मी नंतर बोलून पटकन NDRFची टीम त्या ठिकाणी बोलवली. प्रत्यक्षात मला तिथं जाता आलं नाही, परंतु माझे बंधू, पुतण्या, मुलगा, बाकीचे सर्व मंडळी त्या ठिकाणी होती. जवळपास 12 ते 13 लहान मुलं त्याच्यामध्ये 2-3 आहेत, असे 12-13 लोक रेस्क्यू करण्यात आलेले आहेत. म्हणजे आता एकही माणूस माझ्या मतदारसंघातला, विशेषतः आष्टी तालुक्यातला आणि दोन्ही तालुक्यातला कोणीही ट्रबलमध्ये नाही.
नांदेडमध्ये काल दुपारपासून पाऊस नाहीये, मात्र गोदावरी आणि आसना नदीला पूर परिस्थिती.
बीडच्या आष्टी तालुक्यातील हिंगणी इथल्या 13 शेतकऱ्यांना वाचवण्यात आले. एनडीआरएफच्या पथकानं शेतकऱ्यांना बाहेर काढलेलं आहे. सीना, मेहकरी, कांबळी नद्यांना पूर आलाय. आमदार Suresh Dhas यांनी पूरग्रस्त भागाला भेट दिलेली आहे. काही दृश्य आपण पाहतोय, बीडमधली ही दृश्य आहेत. शरद गर्जे यांनी आपल्या ड्रोन कॅमेऱ्यामध्ये टिपलेली ही दृश्य आपण पाहतोय. या दृश्यांमध्ये बीडमध्ये पावसानं कशा प्रकारे हाहाकार माजलाय ते आपण पाहू शकतो. शेतात पाणी आलेलं आहे, त्या पाण्यात शेतकरी कुटुंब उभं आहे आणि आजूबाजूला जितकी शेती दिसत नाही, जितकं पीक दिसत नाही त्यापेक्षा जास्त पाणी दिसतंय.
जिल्ह्याचे कलेक्टर, आमचे तहसीलदार आणि मी नंतर बोलून पटकन NDRFची टीम त्या ठिकाणी बोलवली. प्रत्यक्षात मला तिथं जाता आलं नाही, परंतु माझे बंधू, पुतण्या, मुलगा, बाकीचे सर्व मंडळी त्या ठिकाणी होती. जवळपास 12 ते 13 लहान मुलं त्याच्यामध्ये 2-3 आहेत, असे 12-13 लोक रेस्क्यू करण्यात आलेले आहेत. म्हणजे आता एकही माणूस माझ्या मतदारसंघातला, विशेषतः आष्टी तालुक्यातला आणि दोन्ही तालुक्यातला कोणीही ट्रबलमध्ये नाही.
बीडच्या आष्टी तालुक्यामधल्या जोरदार पाऊस झाल्यानं पूर आलेला होता आणि चोपन वस्ती आणि हिंगणी वस्ती परिसरात 13 शेतकरी आणि लहान मुलं पुरामध्ये अडकली होती. एनडीआरएफच्या मदतीनं त्यांना सुखरूपपणे बाहेर काढण्यात आलेलं आहे.
जिल्ह्याचे कलेक्टर, आमचे तहसीलदार आणि मी नंतर बोलून पटकन NDRFची टीम त्या ठिकाणी बोलवली. प्रत्यक्षात मला तिथं जाता आलं नाही, परंतु माझे बंधू, पुतण्या, मुलगा, बाकीचे सर्व मंडळी त्या ठिकाणी होती. जवळपास 12 ते 13 लहान मुलं त्याच्यामध्ये 2-3 आहेत, असे 12-13 लोक रेस्क्यू करण्यात आलेले आहेत. म्हणजे आता एकही माणूस माझ्या मतदारसंघातला, विशेषतः आष्टी तालुक्यातला आणि दोन्ही तालुक्यातला कोणीही ट्रबलमध्ये नाही.